तर ही आपण घेतली पॅन्ट चांगली पद्धतीने पिळून आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्याच्यावरती जे तांबाऱ्याचे डाग होते ती एक पण डाग असा शिल्लक नाही, सगळे डाग निघलेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, एक पण डाग कुठं शिल्लक नाही, तर सगळे तांबोऱ्याचे डाग निघलेत. तर नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला तर माहिती आहे की आपण नवीन नवीन जुगाडाचे व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन येत असतो आणि तुमच्या छान छान अशा कमेंट बघून तर आम्हाला तर इतकं भारी वाटतंय ना, कारण आम्ही तुमच्यासाठी काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याचा तुम्ही इतका भारी आम्हाला सपोर्ट करता का नाही,
म्हणजे तुम्ही सपोर्ट करताय कमेंट करून आम्हाला चांगलंच कळतं. आमच्या व्हिडिओला तुम्ही एवढा सपोर्ट करताय त्यामुळे आम्हाला चांगलं वाटतं आणि वरनं अजून जास्त जास्त व्हिडिओ काढण्याची आमच्यात उत्सुकता वाढतच राहते.
कारण तुमच्या कमेंट इतक्या भारी भारी असतात ना, त्याच्यामुळं आम्हाला आणखीन अजून असा आमचा हुरूप किंवा उत्साह वाढतो आणि नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही कसे घेऊन येईन आणि त्याचा फायदा आम्हाला तर होतच होतो, पण तुम्हाला पण त्याचा कसा फायदा होईल ह्याचा आम्ही बघत असतो आणि आम्ही खरं तेच दाखवण्याचा प्रयत्न करत बी असतो.
हुरूप
आणि तुम्ही तर पाहिलं आहे, इथून मागचे पण व्हिडिओ तुम्ही बघितलेत, त्याच्यामध्ये बी आपलं जेवढं जे खऱ्या गोष्टी असतील त्याच खऱ्या गोष्टी आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. खोटं आपल्याकडे चालत नाही, खरं तेच आपले चॅनलचं नाव पण आपण करू, त्याच्यात काय वाद नाही. सध्या तरी आपलं जे चॅनलचं नाव आहे ते असू द्या, पण नंतर आपण बदलू पण शकतो, कारण आपण खरं तेच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. बरोबर आहे का?
आणि आम्ही जे खरं दाखवतो ते तुम्हाला इतकं आवडतं, त्यामुळं आम्हाला भारी वाटतंय की आमचे व्हिडिओ आवडतात तुम्हाला. तुम्ही इतक्या लांब लांब कमेंट करता, भरपूर लांब कमेंट यायला लागलेत आम्हाला, आहे का नाही?
बरोबर आहे. मुंबईवरून बऱ्याचशा ताई दादांचे म्हणजे मेसेज आहेत, नाशिकवरून आहेत, म्हणजे आता प्रत्येकच गावाचं नाव घेण्याची म्हणजे हे नाही तर व्हिडिओ भरपूर मोठा होईल, नाही तर तुम्ही म्हणता दादा आमच्या गावाचं नाव नाही घेतलं म्हणून <laughs> आपण हे केलं.
आणि बरेच बहीण भाऊ काय करतात, फक्त छान छान कमेंट टाकतात पण त्यांच्या गावाचं नाव टाकत नाही. आणि काय काय बहीण भाऊ काय करतात की कमेंट छान टाकून त्याच्या खाली त्यांच्या गावाचं नाव पण टाकतात. मग त्यामुळे आम्हाला कळतं की ते कोणत्या गावाकडनं बघतात किंवा आमच्या गावापासून त्यांचं गाव किती लांब आहे.
कुठल्या गावाला, तर नक्कीच आपण त्याच्यासाठी सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येऊ की तुमची कमेंट असेल आणि त्या कमेंटच्या खाली तुमच्या गावाचं नाव जर टाकलं का नाही तर आपण नक्कीच तुमच्या गावाचं नाव पण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेऊ.
हा,
म्हणजे आम्ही जसं आमच्या गावाचं नाव रोशन करतोय तसंच तुमच्या गावाचं पण नाव रोशन करण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि तुम्ही पण करा. आणि असंच नवीन नवीन आम्ही जे जुगाडाचे व्हिडिओ बनवत असतो किंवा जे फायद्याचे व्हिडिओ बनवत असतो त्याला तुमचा सपोर्ट इतका छान भेटतोय ना, तर आम्हाला ते बघून पण लय भारी वाटतंय आणि त्याच्यामुळं आम्ही आणखीन नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
आता आपल्याला तर तुम्हाला तर मी त्या दिवशी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच की नवरात्र जवळ आलंय, त्यामुळे नवरात्रामध्ये बरेच भांडे घासावं लागतात, बरंच धुणं धुवावं लागतं आणि आपल्याकडे एवढा टायमिंग नसतो की एक एक धुणं घ्या त्याला धुत बसा, एक एक भांडं घ्या त्याला तासभर घासत बसा, एवढा टाईम आपल्याकडे नसतोच, हे तर तुम्हाला माहिती आहे.
हां, तर
कारण की घरातला सगळा राडा आपल्याला काढायचा असतो, ती बी एक नाही तर 2 दिवसातच काढायचा असतोय. त्यामुळं आपल्याला जितकं होता होईन एवढं आपण फास्ट उरकायचे कामं बघत असतो. आणि फास्ट उरकाच्या नादात स्वच्छ बी करायचं काम आपण बघत असतो, कारण की आपण वर्षातून एकदाच घराची सगळी साफ स्वच्छता काय म्हणतात साफ स्वच्छता करत असतो ती आपण वर्षातून एकदाच की नवरात्राला टायमिंगला. मग त्यामुळं नाही का जास्त धुण्यात तुम्हाला जास्त टायमिंग घालवायला नाही लागणार. त्यामुळं आपण आज कपड्यांसाठी एक मस्त असा जुगाड छानपैकी घेऊन आलो.
आणि बऱ्याच जणांची कमेंट काय होती, त्या दिवशी आपण जर्मलचा डबा साफ करण्याचा जुगाड काढला होता, तर बऱ्याच जणांनी काय सांगितलं की एकच डबा घासला तुम्ही.
काढला होता.
पण आता कसं आहे माहिती आहे का, सध्या पितरपाठ चालू आहे आणि पितरपाठ झाल्याशिवाय आपण धुणं किंवा भांडी किंवा घराची साफसफाई करत नाही. मग तसं जे महाळ किंवा पितरपाठ असतात किंवा जे पूर्वज आपले असतात त्यांना जीव घालायचा कार्यक्रम झाल्याशिवाय आपण धुणं भांडी किंवा घरसाफ वगैरे काहीच करत नाही.
आणि हे 15 दिवस जे असतात ते पितरपाठाचे असतात, पण त्याच्यात पण तिथी दिवस सगळ्यांचे वेगवेगळे येतात.
वेगळे वेगळे वेगळी वेगळी तारीख असते, वेगळी वेगळी तिथं असते त्याला. तर मग तशा पद्धतीने हे असतं. आणि आपला जो पितरपाठाचा म्हणजे जे जेव घालायचे पूर्वज आहेत तेच आजच आहेत. आज आहे सोमवार, बरोबर आहे, तर ते आजच आहेत. तर मग त्याच्या हे झाल्याच्यानंतर आपण सगळं धुणं भांडी म्हणजे हे सगळं करणार आहे. तर त्याच्या अगोदरच जे कमेंट काय आले दादांची ताईंची आपल्याला की तुम्ही एकच डबा घासून दाखवला, मग आता सगळे भांडी वगैरे घासण्यात मग किती वेळ जाईल आणि व्हिडिओ पण किती मोठा होईल, म्हणून आपण एकच डबा घासून दाखवला. आता प्रत्येकच गोष्टीला जर आपण सगळंच जर धुत बसलो धुणं म्हणजे सगळं कपडे धुवायचे असेल तर सगळे
तुम्ही व्हिडिओ बघून बघून वैतागून जाते, एवढा मोठा व्हिडिओ होईल.
होईल, किंवा भांडी घासाय काढले तर चमच्यापासून ते फार मोठमोठ्या
भांडे पातेले डबे सगळंच घासावं लागतं ना, त्यामुळं तुम्हाला एक ट्राय करून दाखवण्यासाठी फक्त एक डबा घासून दाखवलेला की तुम्ही ट्राय करा.
पातेले, हां ते ट्राय करून बघा.
आणि तुम्ही स्वतः ट्राय करून तुम्हाला जर डबा स्वच्छ निघलेला असं तुम्हाला वाटला दिसला तर तुम्ही जास्त असे बरणी भरून ती लिक्विड तयार करा आणि भांडे घासायच्या टाईमला सगळे डबे घासून घ्या म्हणलेलं मी तुम्हाला, तर तुम्ही तसं करा.
हां, आणि त्याच्यानंतर हां म्हणून. आणि बऱ्याच जणांची कमेंट काय येते की दादा तुम्ही भांड्यावरचे ह्या भांड्यावरचे व्हिडिओ काढा, त्या भांड्यावरचे व्हिडिओ काढा, किंवा धुणं धुवायचं असेल तर बाबा समजा आता आपण हळदीचे शेडचा काढला होता तर तुम्हाला भांड्याचं सांगतो. तर बऱ्याच जणांची कमेंट पण आपल्याला आलेली आहे की तुम्ही जर्मलचीच भांडी फक्त घासता का, स्टीलची घासत नाहीत का, पितळेची घासत नाहीत का, मग त्याच्याचा पण जुगाड सांगा आम्हाला. तर नक्कीच आपण त्याच्यासाठी पण व्हिडिओ, हा व्हिडिओ झाल्याच्यानंतर दुसरा व्हिडिओ 100% आपण पितळेची भांडी आणि स्टीलच्या भांड्यासाठी खास ट्रिक आहे बघा, एकदम खास, की जेणेकरून स्टीलची भांडी तर तुम्हाला अशी वाटतील की आपण आत्ताच विकत घेतलीत बाजारातून, अशा पद्धतीने स्टीलची भांडी.
हां,
आणि साधा सोपा आणि घरगुती उपाय आहे, घरगुती उपायावरच आपण व्हिडिओ बनवत असतो. बाहेरच्या म्हणजे विकत आणून सामान कधीच आपण बनवत नाही, जे घरात उपलब्ध आहे त्याच्यावरतीच आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो.
जे घरात उपलब्ध सामान आहे
तर अशाच पद्धतीने आपल्याला एका दादांची कमेंट आली ती की जे आपण कधी कधी कपडे वाळत घालताना तारावरती कपडे वाळत घालतो, जी बायडिंग तार असते अशी छोटीशी किंवा तार कशी पण असते, त्या तारावरती आपण कपडे वाळायला घालतो आणि
किंवा अशा कंपाऊंडच्या ज्या तारा असतात, म्हणजे कंपाऊंड केलेलं असतं तारांचं, त्याच्यावर आपण वाळायला घालतो, ते तांबूर लागतो बनेलला, पॅन्टीनला, शर्टला, असं निघत नाही लवकर.
कंपाऊंडच्या तारा, कंपाऊंड असतं आपल्या घराभोवती,
त्यामुळं आम्हाला कमेंट आलती, त्यामुळं आम्ही आज त्याच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलो.
हां, की ते काय म्हणले की तुम्ही हळदीचे शर्टचे हळद काढलेले दाखवली, डाग काढलेले, तर असंच तुम्ही जे तांबोरा लागलेले कपडे आहेत ते तांबोरा लागलेले कपडे काढायचा जुगाड सांगा. तर त्यासाठी नक्कीच आम्ही आज जुगाड घेऊन आलेलो आहे. आणि ते जुगाड काय माहिती आहे का, हे काय आहे, तर हे आहे गोळ्याच्या टॅबलेटचं पॅकेट. ही गोळ्या आपण दवाखान्यातल्या गोळ्या खातो. आता तुम्ही म्हणता गोळ्याने काय तुम्ही आजारी आहेत काय गोळ्या खायला लागलात, तर हे गोळ्या कशासाठी आहेत, जे आपले तांबोऱ्याचे कपडे आहेत, तांबोरा ज्या लागलेला आहे कपड्याला, तांबोरा किंवा गंज, कपड्यांना गंज लागतो किंवा तांबोरा लागतो आणि त्याचे डाग काही निघत नाहीत, तर त्याच्यासाठी हे आपलं टॅबलेट आहे.
गंज म्हणतात त्याला,
शाळेतील विद्यार्थ्यांचे जे शाईचे डाग असतात ते शाईचे डाग काढण्यासाठी सुद्धा ह्या टॅबलेटचा उपयोग आपण करायचा आहे. तर तुम्ही म्हणता ह्या टॅबलेटपासून कसं काय, आजारी असल्यावर माणूस टॅबलेट खाते आणि नीट होतंय, मग तीच टॅबलेट आता माणूस एवढा मोठा माणूस नीट करते टॅबलेट, तुमचे कपडे काय चीज आहे किंवा त्या कपड्याचा डाग काय चीज आहे किंवा तांबोरा काय चीज आहे, तर ह्या गोळ्या त्या पद्धतीने एवढा मोठा माणूस नीट करतोय तरी तुमचे कपड्याचे डागसुद्धा 100% नीट करणार आहे.
आणि नीट होतंय. हो,
तर त्याचा उपयोग कसा करायचा आहे चला तर आता आपण बघूया.
ते पूर्ण बघा.
पूर्ण बघा व्हिडिओ, पण तुम्ही अर्धा फिरदा बघतान आणि परत नंतर कमेंट करता की दादा आम्हाला काहीच कळलं नाही किंवा आमच्या कपड्याचे तांबोराच निघाला नाही, डागच निघाला नाही, शाईचे डाग निघले नाहीत. तर बऱ्याच जणांची अशी रिक्वायरमेंट आली म्हणून आपण तो व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि 100%. आणि त्यासाठी बऱ्याच जणांची कमेंट काय असते की तुम्ही पांढरेच कपडे धुवून दावली, रंगीत कपडे दावले नाहीत. तर हे बघू शकता इथे तांबोऱ्याचे डाग आहेत पॅन्टीवरती आणि रंगीत आपण पॅन्ट घेतली मुद्दाम, तर ह्या पॅन्टवरचे तांबोरा लागलेला म्हणजेच गंज लागलेला काढून आपण दाखवणार आहे. आणि ते पण ह्या छोट्याशा टॅबलेटनी, किती छोट्याशा टॅबलेटनी. तर चला आपण काय करायचं आहे आणि कसा तांबोऱ्याचा गंज निघतोय ह्या टॅबलेटपासून, तर चला बघू आपण. तर चला तर मग आता आपण सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. आणि ह्या गोळ्यापासून म्हणजे हे टॅबलेटपासून जे दवाखान्याचे गोळे, तर तुम्ही म्हणता कुठले गोळे, तर गोळे आपण कुठली घ्यायची माहिती आहे का, याच्यासाठी आपण क्रोसिन गोळी घ्यायची. क्रोसिन गोळी कोणती, क्रोसिनची गोळी घ्यायची. आणि सहसा तुमच्या घरात गोळ्या कधी कधी असतात आपण घरात आणून ठेवलेल्या किंवा मेडिकलमधून जरी आणले तुम्ही तर किती रुपयाला गोळी भेटते, 1 रुपयाला भेटते, फक्त 1 रुपयाला क्रोसिन गोळी भेटते. आणि एकाच गोळीचं आपलं काम आहे, किती, एकाच गोळीचं. आणि ती एक्सपायर झालेली असली तरी चालन गोळी, ती जे डेट असते एक्सपायरी डेट ती झालेली असलं तरी चालन, किंवा नवीन जरी आणले तुम्ही तरी चालन. दोन्ही गोळ्या उत्तमच आहेत, त्याच्यामुळे काय अडचण नाही, ती काय आपल्याला खायची नाही, फक्त डाग काढायचे, त्याच्यामुळे ती एक्सपायरी डेट झालेली असेल तरी चालन. तर आता करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
तर पहिले तर आपण ही टॅबलेट काढून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, एकच टॅबलेट आपल्याला घ्यायची, कारण पॅन्टीला डाग थोडे आहेत, जास्त असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता. त्याच्यानंतर आपल्याला ही गोळी ठेवायची अशी आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती पाणी सोडायचं आहे ह्या गोळीवरती. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही की आपण ज्या वेळेस ह्या गोळीवरती पाणी सोडले, बघू शकता तुम्ही ह्या गोळीवरती आपण पाणी सोडले आणि पाणी सोडल्याच्या नंतर गोळी आपली अशी फुगून किंवा अशी टम झाली, थोडी वरती आली. आणि तशाच पद्धतीने जशी गोळी हे अशी फुगून वरती आली किंवा ती जरा अशी बबलसारखं झाली, तशाच पद्धतीने तुम्हाला दाखवतो आपले जे कपड्यावरचे डाग असतात ते अशाच पद्धतीने असेच वरती येणार आणि निघून जाणार. तर अशा पद्धतीने आपण काय केलं आता ही गोळी आता चांगली मिक्स करून घ्यायची. ही गोळी चांगल्या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायची अशी हलवून, बघू शकता तुम्ही. तर ही गोळी आपली झाली मिक्स आता आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यात आपल्याला 1 ते 2 चमचे आपल्याला निरमा टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणता निरमाच का म्हणता, तर ती सवय लागलेली आहे आपल्याला निरमाच म्हणायची. तर आपण वॉशिंग पावडर म्हणू आता ह्याला, बघू शकता तुम्ही. तर आपण ह्याला तांबोरा असल्यामुळे थोडासा आपण निरमा जास्त घेतला आहे आपण. आणि तुम्ही बघू शकता त्याचा कलर आता हा चेंज झालेला आहे. तुम्ही बघितला का कधी कलर की असा की बाबा निरमा टाकलाय आपण बादलीमध्ये किंवा पाणी टाकून, तर त्याचा कलर असा पिवळा वगैरे कसा झालेला पांढराच दिसतो आपल्याला. तर ही सध्या आपल्या गोळीमुळं आणि निरम्यामुळे ह्याचं मिश्रण इतकं भारी तयार झालं आहे की त्याच्यामुळे त्याचा कलर हा पिवळसर असा कलर तयार झाला आहे बघा, बघू शकता. तर हे आपलं लिक्विड तयार झालं आहे आता. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर चला बघू आता आपण त्याचा तांबोरा कसा काढायचा आहे ते. तर ह्या पद्धतीने हे बघा आपलं मिश्रण तयार झालं आहे पिवळसर असं. आणि चला आता आपण जे तांबोरा लागलेली पॅन्ट होती ती घ्यायची धुवून आणि त्याचे बघा तांबोऱ्याचे डाग कसे जातात ते 2च मिनिटात तांबोऱ्याचे डाग जातात.
तर बघू शकताय मित्रांनो, मी आता पॅन्ट आणली बाहेर धुवायला आणि आपण जे लिक्विड तयार केलं होतं निरम्याचं आणि टॅबलेटचं ते लिक्विड पण मी आणले, तुम्हाला दिसतंय का? आणि हे गंजले डागाची पॅन्ट पण मी बाहेर घेऊन आले. तर आपल्याला काय करायचं, पहिल्यांदा बकेटात पाणी घ्यायचं आहे. तर पॅन्ट एकच आहे त्यामुळे पाणी मी थोडंच घेतलं, यातनं थोडंसं कमी बी करू वाटलंच तर आपण.
तर बघू शकता मित्रांनो, आपण पॅन्ट जे आणलेले आहे ते बाहेर आणलेले आहे.
एवढं
तुम्ही म्हणता बायको पण तेच सांगते आणि नवरा पण तेच सांगतोय, पण काय होतं कधी कधी आपण न चुकून शब्द ऐकले जात नाहीत आपल्याकडून, म्हणून मी डबल सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तर पॅन्ट आणलेली आहे आपण धुवायला आणि हे घेतलं आपण लिक्विड आणि त्याच्यामध्ये बघा आपण एक पॅन्ट असल्यामुळे पाणी घेतलं थोडंसंच हे काळ्या बकेटमध्ये.
कारण की पाणी करून काय उपयोग नाही, कारण की पॅन्ट एकच धुवायची आपल्याला.
आणि हां, आणि ते लिक्विड आपल्याला पहिल्यांदा काय करायचं आहे की जिथं डाग आहेत तिथं आपल्याला ते लिक्विड असंच ह्यानी चमच्याने लावून घ्यायचं आहे. आणि दुसरं म्हणजे बऱ्याच जणांची कमेंट येते की आपल्याला ह्या लिक्विडने हाताला किंवा कशाला काही इजा होते का, तर त्यांनी काही इजा होत नाही किंवा कुठलाही साईड इफेक्ट होत नाही. तर पहिल्यांदा आपल्याला पॅन्टीव ते जिथं डाग आहेत ते तांबोऱ्याचे तिथं ते लिक्विड आपल्याला पहिल्यांदा लावून घ्यायचं आहे आणि राहिलेले जे लिक्विड आहे ते आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायचं आहे
तर तुम्ही म्हणता लिक्विडने कशाला काय हाताला होत नाही का, कारण की हे घरगुती उपाय करून लिक्विड बनवलेलं असतंय, काही विकत आणलेले किंवा काही वेगळं टाकलेलं ह्याच्यात नसतं, त्यामुळं
किंवा वेगळे केमिकल असं कुठलंच वापरलेलं नाही आपण. हे घरगुती आपला जो आपला हे आहे निरमा म्हणजेच काय आपला वॉशिंग पावडर, ती घरगुती आपण आणतोच कधी पण, ती आहे.
घरगुती असतंय. कोण रिन वापरतं, कोण व्हील वापरतं, कोण टाईट वापरतं, भरपूर असे निरमाचे प्रकार आहेत.
हां,
तुम्ही कोणता पण निरमा घ्या, काही अडचण नाही.
आणि ही दुसरी म्हणजे आपली ही टॅबलेट आहे साधी, पॅरासिटामॉल, क्रोसिन कुठली पण आपण वापरू शकता. तर ह्या डागावरती आपल्याला तांबोऱ्याच्या डागावरती पहिल्यांदा लावून घ्यायचं आपल्याला हे लिक्विड.
तर तुम्हाला आता दिसताना दिसत असन की ह्यात काय हळद बिळद टाकले का असं दिसायला लागलंय, पण
नाही नाही, ते त्यांच्यासमोरच आपण बनवलेलं लिक्विड आहे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. तर हे पहिल्यांदा आपण लिक्विड त्याच्यावरती लावून घ्यायचं आहे आणि त्याला फिरवून घ्यायचं आहे व्यवस्थित, जेणेकरून ते डाग निघायला उपयोग होईल.
तर तुम्हाला दिसत असन हे लिक्विड जे आपण बनवलंय ते मी ते गंजलेले डाग आहेत त्याच्यावर टाकून घेतले. आता आपण जे हे लिक्विड राहिले शिल्लक तर हे पाणी टाकून घेऊ आपण.
तर बघू शकता मित्रांनो, हे जे राहिलेलं लिक्विड आहे ते आपण निरमा आणि म्हणजे निरमा म्हणजेच आपला वॉशिंग पावडर आणि जे लिक्विड आहे ते पाण्यामध्ये घेतलं आहे टाकून. आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं असं पूर्ण असं घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला ती पॅन्ट
तुम्हाला दिसत असन वाटी भरून असा पिवळा कलर दिसत होता, तर हे आपण पाणी ह्याच्यात पाणी टाकलं का अख्खी बकेटात जेवढं पाणी होतं ते सगळं असं कलरफुल पाणी झालेलं दिसतंय का तुम्हाला? कारण की हे कलर जो बदलतो तर हे पीठ काहीतरी करत असतो, आपले जे आपण लिक्विड केलेलं असतं त्याच्यात.
म्हणजे कसं असतं, जे रासायनिक अभिक्रिया जी असते ती रासायनिक अभिक्रिया होत असते आणि ते रासायनिक अभिक्रिया झाल्याच्या नंतरच आपले काहीतरी त्याच्यापासून निर्माण होत असतं. म्हणजे नाही का, दुधाचं दही, दह्याचं ताक आणि ताकाचं लोणी, जे रासायनिक अभिक्रिया होत असते त्याच्यापासूनच ते तयार होत असतं. म्हणजे कुठलीही वस्तू तयार होण्यासाठी किंवा त्याचे काहीतरी त्याचा इफेक्ट होण्यासाठी रासायनिक अभिक्रिया महत्त्वाची असते आणि ती रासायनिक अभिक्रिया त्याच्यामध्ये होऊन व्यवस्थितपणे ते डाग निघणार आहेत.
तर आपण ह्याच्यात टाकू.
आता ही पॅन्ट घालूया त्याच्यामध्ये भिजायला.
तर तुम्ही म्हणता पायच कशाला भिजाय घातले, सगळीच पॅन्ट भिजाय घालते कारण की आपल्याकडे पाणी भरपूर आहे.
भरपूर आहे, त्याच्यामुळे काय अडचण नाही, आपण सगळी पॅन्ट भिजायला घालू.
आणि जिथं गंजलेले डाग आहेत ना ते निघतील, पण दुसरे जे साईडचा असा जो कापड पॅन्ट आहे त्याला काही होत नाही,
त्याच्यामध्ये दुसरीकडे काहीच होत नाही, त्याच्यामुळे त्या पण घाबरू नका. बऱ्याच जणाला अशी भीती वाटते की आपण आता एवढा भारीतला कपडा घेतला आहे ना, आता जर ह्याच्यामध्ये भिजू घातलं किंवा आपण पाठीमागच्या वेळेस जो व्हिडिओ बनवला होता ह्याचा गरम पाण्यातला, तर ते बरेच जण म्हणले की गरम पाण्यात घातल्यामुळे कपडे फाटतील, काय होईन असं, तर ते तसं काहीच होणार नाही, त्याच्यामुळे काय घाबरू नका.
आणि दररोज तुम्ही गरम पाणी थोडी नाही धुणार आहे, जे टाइमला डाग काढायचे हळदीच्या त्या टाइमला तुम्ही गरम पाणी टाकणार आहे. आणि एकदा गरम पाणी टाकलेले कपडे फाटत नाही, आणि तरी बी तुम्हाला वाटत असेल फाटल, पण त्याच्यापेक्षा बी भारी जुगाड हा आहे की इतके पांढरे शिपट कपडे हळदीने भरलेले असतात, ते एकदम पांढरे शिपट निघूनच्या निघून अजून अंगावर घालाय भेटतात. हे काय कमी आहे का?
कमी आहे का? कारण एक तर तुम्ही टाकून दिलेले असते, तर ते टाकून देण्यापेक्षा तुम्हाला घालायला भेटते हे महत्त्वाचे आहे. तुम्ही दोनदा तीनदा जरी घालायला भेटले, फाटत तर नाहीतच, ह्याची आम्ही गॅरंटी देतो, पण जरी ते म्हणजे फाटलेस तर तुम्हाला म्हणजे ज्याचा आनंद घ्यायचा आहे तुम्हाला कपडे जे टाकून द्यायचा ते घालून परत.
हां, एका हळदीने एकदाच भरल्यावर टाकून देणार, ते एकदा दोनदा घालून तर कपडे आनंद घेताल का नाही तुम्ही?
हां, तर हे बघू शकता आता की आता पाणी बघा कसं झालं आहे, रासायनिक अभिक्रिया होऊन पाण्याचा कलर पण चेंज झाला आहे, जरा तांबट तांबट असं पाणी दिसायला लागलं. आपलं पिवळं होतं ते तांबट पाणी दिसायला लागलं का, तर ते जे कपड्यावरचे जे तांबुरा होता ते तांबुरा बघा बराचसा असा निघायला लागला, त्याच्यामुळे असं तांबट पाणी दिसायला लागलं आहे बघा.
आता हे साधन सोपं, फक्त आपला निरमा आहे बरं का, जो आपण निरमा कपड्यांना वापरत असतो ते, पण आपण जे टॅबलेट टाकलाय त्याचा हा परिणाम जास्त आहे, कारण की फक्त निरम्याचा परिणाम नाही, तर जो निरमा आपण डेलीच वापरत असतो कपड्यांना, पण जी टॅबलेट आपण वापरली ना त्याचा हा सगळा परिणाम आहे.
त्या तर तुम्ही कधीच बघितले नसेल की बाबा असं टॅबलेट वापरून म्हणजेच गोळ्या आपल्या दवाखान्याच्या गोळ्या वापरून आपण कपडे धुवू शकतो, याचा विचार पण केला नसाल.
आणि आपण असं दररोज नाही का, म्हणजे आपण एक बरणी केलेली असते निरमा ठेवायला, तर त्याच्यात असे 5-6 टॅबलेट घेतले आपण आणि बारीक केले, त्याची पावडर केली आणि त्या निरम्याच्या बरणीत आपण मिक्स करून जरी ठेवले डेली कपडे धुण्यासाठी तरी चांगलंच आहे. म्हणजे जे आपण जोर लावून डाग काढणार आहे ते एवढे डाग काढण्याची गरज नाही.
हां, आणि तुम्हाला तर माहिती आहे तांबोऱ्याचे डाग किती काय केलं तरी निघू शकत नाही, पण हे जर तुम्ही टॅबलेट गोळी वापरली, आपली क्रोसिन वापरा किंवा पॅरासिटामॉल वापरा, या दोन्हीपैकी कुठलीही गोळी वापरा, या दोन्हीतलीच फक्त, त्याने तुमचे जे कपड्याच्या तांबोऱ्याचे डाग आहेत ते 100% शाईचे डाग आहेत, शाळेतले जे विद्यार्थी असतात त्यांचे, ह्या 100% निघणार आहेत बघा. तर अशा पद्धतीने आपण आता ही पॅन्ट घातली भिजायला आणि बघू शकता हाताला काही साईड इफेक्ट होत नाही, कारण हे फक्त आपला वॉशिंग पावडर आहे आणि फक्त टॅबलेट आहे. मी तेच तेच का बोलतोय, कारण बऱ्याच जणांचे परत रिव्हर्स कमेंट येते की हाताला काय होईन का गोळीमुळं, हाताला काय होईन का, तर काहीच होत नाही.
ना कपड्याला काय होतंय ना हाताला काय होतंय, फक्त डाग निघून जातात, दुसरं काही नाही.
हां, फक्त डाग निघून जाणार आहेत.
आणि आपल्याला हा डाग निघण्यासाठी, कपड्यावरचे डाग निघण्यासाठी तरी आपल्याला हा उपाय करायचा आहे ना.
हां,
तर चला आता आपण पॅन्ट धुवायला घेऊ. तुम्ही बघत असता ह्याचा कलर एकदम बदललाय.
तर बघू शकता तुम्ही तांबट तांबट कलर दिसतोय.
तर तुम्ही काय करा माहिती का, असे पॅन्ट भिजाय घातली, शर्ट भिजाय घातला, बनेल घातला किंवा रुमाल भिजायला घातला तुम्ही, तर असं भिजाय घालून निवांत बसू नका. 5-10 मिनिटं त्याला असं करत राहा, म्हणजे जेणेकरून आहे ना तर तांबारा निघायला पण मदत होते.
हां, तांबोरा म्हणजेच ते गंजलेले डाग निघून जाणार आहेत आणि दुसरीकडे कपड्याला कुठंच लागणार नाही त्याची गॅरंटी देतो आम्ही. आणि दरवेळेस तुमची रिक्वायरमेंट असते की बाबा पांढऱ्याच कपड्याला तुम्ही काढून दाखवता, रंगीत कपड्याचं काय होतंय, म्हणून रंगीत कपडे आपण घेतल्यात ह्यावेळेस.
घेतले.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मगाशी किती डाग होते आणि आता बघू शकता तुम्ही केवढीशे डाग राहिले तिथं. बघू शकता तुम्ही मगाशी किती डाग दिसत होते तांबोऱ्याचे आणि आता दिसतेत का. तर आता नुसतं आपण भिजू घातले तर ह्याला आणखीन आपण थोडासा रगडा देऊन थोडंसं आपण धुणार आहे आणि त्यानंतर पिळून घेणार आहे ह्याला.
आणि जिथं आपण लिक्विड टाकलंय ते डाग हो काही थोडे थोडे राहिलेत, दिसतेत का तुम्हाला?
हे बघू शकता लिक्विडचे डाग, कारण ते आणखीन पण असं हां आणखीन पण ते निघतातच.
आणि गंजलेले थोडेसे राहिलेत.
तर आपण घेऊया पॅन्ट धुवून. आता ह्याला साबण वगैरे निरमा लावायची काहीच गरज नाही, आता आपल्याला फक्त हे धुवून पिळून घ्यायचं आहे. तर चला आता आपण ही पॅन्ट परत एकदा थोडंसं म्हणजे हाताने थोडंसं घासूया आणि धुवून पिळून घेऊ आपण.
तर ह्यातनं मी पॅन्ट बाहेर काढली, ह्याला काय ब्रश मारायची सुद्धा गरज नाही, फक्त याला घसरा थोडासा देऊ.
तर बघा मित्रांनो आपण त्याच्यातून पॅन्ट आता घेतली काढून आणि आता जिथं आपले डाग होते तिथं फक्त आता आपल्याला थोडासा घसरा देऊन, ते पण आपण नॉर्मल घसरा द्यायचा, असं काय त्याला लय आपदायची गरज नाही किंवा लय जोरात घसरा देत बसायची गरज नाही. बघू शकता तुम्ही. आणि बघू बरं आता डाग कुठे गेलेत, आहेत का गेलेत डाग.
तर मग अशी दिसत होते डाग, आता दिसत नाहीत बघा.
तर बघू शकता मित्रांनो इथे नेमकं कुठे डाग होते ते सुद्धा कळणार नाहीत. आता दोन्ही पाय दाखवा, नाही तर ते म्हणते आणि दुसऱ्या पायाला डाग होते आणि तुम्ही दुसऱ्या,
हे दिसला का पाय, हे मी बाजूला ठेवते.
नाही तर तुम्ही म्हणता त्या दुसऱ्याच पायाचे दाखवले तुम्ही आणि दुसऱ्याच पायाला डाग होते. बघू शकता पूर्णपणे असे फिरवा पॅन्ट इकडून तिकडून, म्हणजे आपल्या रसिक मायबापांना बी कळलं पाहिजे फिरवा पॅन्ट की कुठल्याच पॅन्ट पायाला डाग नव्हते. तर ही फायनली आपली अशी पॅन्टीचे डाग निघलेत बघा आपल्या ह्याचं कशाचं तांबुऱ्याचे डाग हो काही बघू शकता तुम्ही, कुठंच डाग नाही. तर हे फायनली आपली पॅन्टीचे तांबुऱ्याचे किंवा गंजाचे डाग निघून गेलेत. आणि आता आपण घेऊया ह्याला स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने. तर बघू शकता मित्रांनो आपण घेतलं आता हे साधं नॉर्मल पाणी आहे. तुम्ही म्हणता काही लिक्विड फिक्विड आहे का काढायसाठी, तर हे साधं नॉर्मल पाणी घेतलं आहे, स्वच्छ पाणी घेतलं आहे. त्या दिवशी एका ताईंची कमेंट आली की तुम्ही त्याच त्याच पाण्यात धुताय घाण पाण्यामध्ये, तर नवीन स्वच्छ पाणी घ्या, म्हणून आपण परत स्वच्छ पाणी घेतलं आहे. म्हणजे आपले मला पण भारी वाटतं की बाबा इतके आपले प्रेक्षक किंवा आपले रसिक मायबाप आहेत, ते इतके चौकस बुद्धीचे आहेत की त्यांनी ते पण लक्षात ठेवलं की घाण पाणी आणि स्वच्छ पाणी तुम्ही घ्यायला पाहिजे होतं. तर ते आम्हाला पण खूप भारी वाटलं, कारण आम्ही पण लगेच मग आता ते पाणी बदललं आणि आता स्वच्छ पाणी घेतलं आहे. आणि आता घेऊया आपली पॅन्ट जी आहे ती आपली स्वच्छ आता पाण्याने धुवून. ते बघू शकता,
म्हणजे पिवळं पाणी आहे ना ती ह्या टबातच काढायला लागली मी, फक्त अशी बुडवून ठेवते इकडं. म्हणजे त्याचं पिवळं पाणी आहे ना ते सगळं हे ह्या टबात काढलं आणि ह्यात फक्त चांगलं पाणी भरलं.
बघू शकता इकडे हे गंजाचं पाणी निघलंय सगळंच आणि इकडं स्वच्छ पाणी बघू शकता. आणि स्वच्छ पाण्याने आपण आता ही पॅन्ट साफ करून घेतोय आणि त्याच्यानंतर पॅन्ट आपल्याला घ्यायची आता ही पिळून व्यवस्थितपणे. तर ही आपण घेतली पॅन्ट चांगली पद्धतीने पिळून आणि बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्याच्यावरती जे तांबाऱ्याचे डाग होते ती एक पण डाग असा शिल्लक नाही, सगळे डाग निघलेत. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, एक पण डाग कुठं शिल्लक नाही, तर सगळे तांबोऱ्याचे डाग निघलेत. तर फायनल मित्रांनो सगळे आपले पॅन्टीचे डाग निघलेत आणि त्याचा जे गंजाचे डाग होते ते सगळे निघून गेलेत. आणि धुवायला पण काय मेहनत, तुला हाताला मेहनत काय लागली का धुवायला?
नाही नाही, कारण की मी टॅबलेट वापरली,
म्हणजे हां, टॅबलेट वापरली म्हणून तिला हाताला पण काय, आणि हाताला काय असं झालं आहे का दाखवा बरं, की जेणेकरून तुला काय हाताला वाटतंय का की बाबा हे आपण टॅबलेट वापरली किंवा जो काय म्हणते त्याला निर्म्याला काय आपला शब्द आहे आपला वॉशिंग पावडर, त्यांनी काय तुझ्या हाताला का तकलीफ वगैरे काय झाली?
वॉशिंग पावडर. काही झाली नाही, पण मग आम्हाला वॉशिंग पावडर लवकर म्हणा येत नाही, माझ्या ध्यानात पण राहत नाही, निरमा म्हणायची सवय झाली त्यामुळे.
सवय लागली पण आता हां, तर हाताला पण काय झालेलं नाही आणि पॅन्टीचे डाग पण निघलेत.
आता आपल्या दसऱ्यात भरपूर कपडे धुवायचे, त्यामुळं पटकन टॅबलेटची एक मोठी पुडी एवढी घेऊन या टॅबलेट, आणि ती टॅबलेट एखाद्या कॅरीबॅगमध्ये किंवा कागदात घ्या आणि म्हणजे ते काय म्हणतात त्याला, ती ओरवाटा पाट्यावरचा जो वरवाटा असतो त्याने अशी बारीक करून घ्या किंवा मिक्सरला बारीक करा.
ते बारीक करा किंवा वाटीमध्ये घ्या, नाही केले तरी चालते बारीक केलेली. तुम्हाला ज्या ज्या वेळेस कपडे धुवायचे त्या टायमिंगला तुम्ही एखाद्या वाटीत पाणी घेऊन ती टॅबलेट त्या वाटीमध्ये सोडा आणि जास्त कपडे
पण कधी कधी जर तुमच्या ध्यानात राहत नसेल ना तर तुम्ही सरळ निरम्याची जी बाटली असते आपली जी बरणी, त्यात तुम्ही ती पावडर बारीक करा आणि टाकून ठेवा.
हां टॅबलेटची पावडर करा
सारखी सारखी झंझटच नाही की घ्या टॅबलेट बुडवा पाण्यात, पाणी करा आणि मग परत निरम्यात मिक्स करा, हे करायची गरज नाही तुम्हाला. मग निरम्याच्या बरणीत एकदम टॅबलेटची पावडर करा आणि ती निरम्याची ह्याच्यात टाकून ठेवा दररोज.
आणि सतत ज्यावेळेस कपडे धुवायचे त्यावेळेस तुम्ही वापरू शकता, कुठल्याच कपड्याला काय होणार नाही,
म्हणजे जे डाग असतील थोडे थोडे असे तेलकट किंवा आपण जेवलेले तेलकट डाग असतात किंवा स्वयंपाक करताना जे आपल्या कपड्यांना जे तेलकट डाग लागले असतात ते तेलकट डाग निघायला पटकन मदत करतात टॅबलेट.
मदत करेन. त्याच्यामुळं काही टेन्शन घेऊ नका आणि आमच्या विश्वास ठेवा आणि तुम्हाला तर माहिती आहे, आम्ही खरंच ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं आहे. आणि आम्ही ज्यावेळेस प्रयोग करत असतो आमच्या कपड्यांवरती, त्याच्यानंतरच आम्ही मग तुम्हाला सांगत असतो.
आम्ही स्वतः करतो अगोदर, मग तुम्हाला दाखवत असतो.
तर अशा पद्धतीने तुम्ही करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा की रिझल्ट कसा आला आहे ते.